कर्जत मधल्या नेरळ जवळच असलेल्या या ठिकाणी एका खासगी विकासकानं स्वतःच्या प्रस्तावित गृहसंकुलाच्या जाहिरातीमध्ये एकाच समाजाला या ठिकाणी राहता येईल असं निदर्शनास आल्यामुळे मानवाधिकार आयोगानं महाराष्ट्राचा मुख्य सचिवांना पत्र पाठवलं आणि त्यामुळे या ठिकाणाचे सामाजिक वातावरण तापले आणि या ठिकाणी काही वर्षांपूर्वी राहायला आलेल्या काही लोकांकडनं उगाच हा वाद पसरवून इथलं वातावरण बिघडवण्याचं काम केलं जात आहे सोशल मीडियावर चालू आहे सध्या जे हलाल पेमेंट हलाल पेमेंट म्हणून जे चालू आहे ती प्रॉपर कस्टमर साठी आहे म्हणजे किती तरी असे मुस्लिम क्लायंट आहे ज्यांना लोन चालत नाही त्याच्यासाठी हा हलाल पेमेंट म्हणून सिस्टम चालू केला आहे नेरंग मध्ये म्हणजे तुम्ही जर बँकेमधला लोन आहे तर तुम्हाला इंटरेस्ट भरावं लागतो तुम्ही दहा लाखाचा फ्लॅट घेणार तर तुम्हाला वीस लाख रुपये वीस वर्षात जावं लागतो डबल इंटरेस्ट जातो त्या ते इंटरेस्ट लागत नाही तुम्हाला तुम्ह झिरो इंटरेस्ट वरती हा हलाल पेमेंट आहे आणि जे सध्या ट्रेंड चालू आहे मध्ये जे तुम्ही बघित असाल सोशल मीडियावरती जे काही लोकांनी जे नेरलचा माहोल जे एकदम विचित्र करायला घेतलाय भरपूर दिवसापासून हा यांचा काहीतरी प्लान चालू आहे आणि त्याच्याच विरोधात हे लोक हे कामं करतायत आणि जे ज्यांनी कामं केली आहे हे स्वतः पण इकडचे रहिवासी नाहीये हे बाहेरून आलेले व्यक्ती जी जे पण आहेत तीन चार व्यक्ती आहेत हे सगळे बाहेरून आलेले व्यक्ती आहेत हे लोकांनी प्रॉपर का जे माहौल आहे तुम्ही पोलिस स्टेशनला जाऊन विचारा का नेरल मधील जे ममदापूर हादय दामद दा हद्दय यांचं कधी हिंदू मुसलमान म्हणून भांडणं आहेत का एक छोटा मोठा वाद असतो ते ठीक आहे ते वेगळा आहे बाकी प्रॉपर्टीला घेऊन तर तुम्हाला सांगतो मी अशी कुठली पण प्रॉपर्टी नाही जिथं हिंदू अलाउड नाहीये मी मध्ये असे किती तुम्हाला प्रोजेक्ट दाखवू शकतो ज्याच्यात मुस्लिम अलाउड नाही मग त्यांचं काय त्यांच्यासाठी संविधान नाहीये का हे लोकांनी जे काय जाहिरात मध्ये दिला आहे का मध्ये दामत मध्ये मुस्लिम फक्त आहे हिंदू अलाउड नाही असं काही नाहीये तुम्हाला पाहिजे म्हणजे प्रत्येक व्यक्ती इथे येऊन प्रॉपर्टी घेऊ शकतो असे किती क्लायंट आहेत माझ्याकडे मी स्वतः सेलिंग चा काम करतोय असे किती क्लायंट आहेत माझ्याकडे जे नॉन मुस्लिम आहेत आणि भरपूर लोकांनी इथं प्रॉपर्टी घेतलेली आहे आमच्याकडनं मी कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो तुम्हाला भेट करून देऊ शकतो इथं असा काही वाद नाहीये हा फक्त एक पॉलिटिक्स आहे काहीतरी यांच्या मनामध्ये चाललेला आहे बाकी काही नाही माझं नाव गुफरान पावजेकर आहे सुकून एम्पायर या संदर्भात आपण जो व्हिडिओ संदर्भात बोलतोय हा व्हिडिओ किंवा सुकून सोसायटीसाठी लिमिटेड नाही कारण आता हे सगळं प्रकाश मध्ये आले पण याच्या आजूबाजूच्या सोसायटीचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की त्या आजूबाजूच्या सोसायटीमध्ये देखील शंभर टक्के मुस्लिम पॉप्युलेशन आहे तिथे आजही मुसल हिंदूंना घरं दिली जात नाही मुस्लिम आहे तर जे आहेत त्यांना घरं दिली जात नाही त्याच्यात थोडं पुढे जर तुम्ही गेलं ममदापूर आणि मधल्या काही सोसायटीमध्ये तिथे तुरळक प्रमाणात हिंदू राहत आहेत आणि जे काही राहत आहेत त्यांच्यावर त्यांना अतिशय नाहक त्रास दिला जातोय अशी लोक आम्हाला प्रत्यक्षात येऊन भेटत आहेत त्यामुळे हे ते म्हणतात की हलाल लाईफस्टाईल आता हलाल लाईफस्टाईल म्हणजे काय तर मुस्लिम धर्माशी सुसंगत असलेलं राहणीमान म्हणजे हलाल लाईफस्टाईल त्या हलाल लाईफस्टाईलमध्ये माझ्यासारखे या देशातले जे करोडो काफिर आहेत मुसलमानांच्या भाषेमध्ये काफीर आहेत त्या काफिरांना स्थान नाहीये त्यामुळे हे सुनियोजित कट आहे याला आपण किती म्हटलं की कि हा एक प्रोजेक्टपुरती लिमिटेड आहे तर हे असं अजिबात नसून हा एक सुनियोजित कट आहे इथे मागच्या दोन चार वर्षामध्ये इथे मुसलमानांची वाढलेली लोकसंख्या पाहता आता इथे आमचं जगणं मुश्किल होईल ठीक आहे असं झालेलं आहे नेरळचे जे एंट्री पॉइंट जर तुम्ही पाहिले तर एका बाजूला दामत आहे दुसऱ्या बाजूला मुरराणी पार्क आहे आणि तिसऱ्या बाजूला रॅपिड कन्स्ट्रक्शन आहे <coughs> या तिन्ही ठिकाणी मेजॉरिटी शंभर टक्के मुस्लिम पॉप्युलेशन आहे उद्या जर इथे काही मोठी दंगल पेटली तर हिंदूंना पळणं देखील मुश्किल होऊन जाईल अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं जात आहे आणि आता मी काही माध्यमांवरती पाहिलं काही लोक प्रतिक्रिया देत होती त्यांचे शांतीचे मसिह आता जे जागे झाले त्यांचे अगोदरचे जर कारनामे तुम्ही पाहिले असतील तर तुमच्याही लक्षात येतील की दाखवायचे दाद वेगळे आणि खाण्याचे दात माझं नाव कड विश्व हिंदू परिषदेचा त्यांनी एक पत्र दिलेलं आहे आपले जे मुख्य सचिव आहेत महाराष्ट्राचे त्यांना आणि त्या अनुषंगाने सर्व चर्चा चौकशा चालू आहेत आणि म्हणून पूर्ण देशातल्या मीडियाचं लक्ष निरळकडे लागलेलं ला आहे की नेरळमध्ये फक्त सुकून एम्पायर एकच बिल्डिंग आहे का की जिथं अशा पद्धतीने ऍड दिली जाती आणी लोकान ना बोलो हो जाते आणि लोकांना बोलवलं जातंय तर माझ्याकडे अखिल लिस्ट आहे की कोण कोणत्या सोसायटी आहेत त्यांनी किती फ्लॅट्स आणि कोणाला विकले सर्व गोष्टी आहेत पण मला कॉन्ट्रोवर्सी नाही क्रिएट करायची मला कुठल्याही समाजाच्या विरुद्ध माहोल तयार करण्याची इच्छा नाहीये पण इथं जे होतंय ज्या पद्धतीने एका विशिष्ट समाजाच्याच लोकांना इन्व्हाइट करून इथं बोलवल्यासारखी परिस्थिती आहे ती ऍडव्हर्टाइजमेंट एखादा न्यूट्रल माणसाने बघितली तरी त्याला समजेल की ती कशा पद्धतीने बायस्क आहे ती कोणाला उद्देशून केलेली आहे जे नेरळचे स्थानिक आहेत त्यांच्या समस्या तुम्ही बघा इथं कोणत्या प्रकारच्या समस्यांना स्थानिकांना तोंड द्यावं लागतंय मागच्या एक वर्षामध्येच असं का झालं की हिंदूंना मार खावा लागतोय इथल्या किती लोकांनी ह्याच्या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत एका आठ वर्षाच्या मुलीचा एक त्रेसष्ट वर्षाचा एक, वर्षा एक मुस्लिम नराधन विनयभंग करतो ही घटना आत्ताच काय व्हायला लागली इथं भंगारवाले चोऱ्यांमध्ये कसे काय सापडायला लागलेले आहेत बाहेरून आलेले लोक एम डीच्या व्यापारामध्ये कसे सापडलेले आहेत ह्या सगळ्या गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत हा फक्त एक डेमोग्राफी बदलतीय हा एक विषय नक्कीच आहे पण त्याच्यासोबत असं वातावरण तयार होतंय की पुढच्या पाच ते दहा वर्षांमध्ये इथं हिंदूंना जगण्याची परिस्थिती राहणार नाही खुद्द प्रशासनाने याची कबुली वेळोवेळी आम्हाला बोलवून बसवून सांगितलेलं आहे मग त्या विरोधात आम्ही एक हिंदुत्ववादी कार्यकर्तो आम्ही आवाज उठवत राहणार आणि याच्या विरोधात कायम आमची भूमिका राहणार ही केवळ राष्ट्रभक्त आणि राष्ट्रद्रोही यांच्यामधली लढाई आहे